झबरू, आज आपल्याला दोन बोकडे कापायचे आहे.
शांताराम काका, बोकडे कापासाठी एवढी घाई कायले केली? 2 दिवसानंतर म्हणलं होळीची कर आहे शुक्रवारची, त्याच दिवशी दोन्ही बोकड्याचं मटण केलं असतं. आज काय का पुरायलाय?
अबे झबऱ्या, नंतरची नंतर पाहू. आज हे दोन्ही बोकडे कापायचे आपल्याला. होळीची करायची गोष्ट करू राहिला तू, त्याच्यानंतर दोन बोकडे अजून आणू न शुक्रवारी मला अजून कापू, पण हे दोन बोकडे तर कापू दे बे.
पण हो का शांताराम काका, ह्या दोन्ही बोकड्याचं मटण खपन का म्हणलं गावामध्ये आज?
अबे लेका झबऱ्या, खपन का म्हणता? बोकड्याचं मटण होय ना, अबे राहत नाही.
ठीक आहे बा शांताराम काका, आता तू म्हणूच राहिलाय का बोकड्याचं मटण होय तर राहत नाही. चाल मग आता लिस्ट घेऊन.
आता तुम्ही ना कोणते धंदे उचलले म्हटलं? बोकडे आणता म्हणलं बाजारामधून विकत, ना गावामध्ये कापता म्हणलं बोकडे. आता हे धंदे करायचे का? ते शेती म्हणलं वावर फावर सोडून द्यायचं का आता?
हो तर शांती, आता वावरातले कामं म्हणलं आहेस कोणते? हा संत्र्याचा बगीचा होता तो विकला, कापूस निघाला, तूर निघाली, गहू निघाला, सगळंच तर निघालं. मग आता हाय का म्हणलं वावरात? काय करू वावरात जाऊन?
आता वावरात जायचं नाही आहे तर हे धंदे उचलले का मग तुम्ही ना, बोकडे आणणं आणि बोकडे कापणं?
हो शांती, तू मले नको सांगू मले कोणतं काम करायचं आहे तर. तू तुझेवाले घरचे काम करत जा. ते स्वयंपाक पाणी, सडा सारवण, हे भांडे वांडे घासणं, झाडझूड करणं हे तुझ्या मागं काम आहे. मायावाल्या कामाकडे लक्ष देऊ नको तू.
ठीक आहे, तुम्हाला जसं पटते तसं करा तुम्ही. मी तुम्हाला चांगल्यासाठी सांगू राहिली आहे. आज दोन बोकडे कापायची गरज होती नाही. आता होळी आहे म्हणलं उद्या, आणि शुक्रवारची कळ आली. हा त्या दिवशी म्हणलं हे बोकडे कापायला नाही पाहिजे होते का? आज म्हणलं या बोकड्याचं मटण कोण घेईन तुमचं?
अहो शांती, तुला काय माहित आहे बोकड्याचं मटण म्हणलं असं 10 मिनिटे राहत नाही. हा तू काही टेन्शन घेऊ नको, तू आपले कामं पाय, आम्ही पाहतो म्हणलं आमचे कामं.
ठीक आहे, मी मायावाले कामं पाहतो, तुम्ही पहा म्हणलं तुमचे कामं.
जबरो, हे म्हणलं डायरी न पेन हे म्हणलं तुझ्यापाशी ठेवजो. आणि मी म्हणलं विचार जाईन लोकायले किती मटण पाहिजे, आणि तू म्हणलं ह्या डायरीवर लिहित जा एका एकाचे नाव.
ठीक आहे शांताराम काका, चालतं मग.
ठीक आहे जबरू, आता जाता जाता म्हटलं अकबर बोले भेटूनच घेऊ ना, चल लवकर. अकबर भाई, इतने जल्दी दो बोकड़े काट के हुए भी?
शांताराम भाऊ, ये दो बोकड़े कहाँ काट के हुए है? सिर्फ ये दो बोकड़े की चमड़ी निकाली है मैंने, काटने के लिए और थोड़ा टाइम लगेगा.
ठीक है तो अकबर भाई, हम ऐसा करते हैं, हम जल्दी से जल्दी ये लिस्ट लेके गांव में जाते हैं और किसको कितना मटन लगता है बोकड़े का वो लिख के आते हैं, फिर तुम अपना काम करो तब तक.
ठीक है शांताराम भाई, आप जाओ गांव में और लोगों की लिस्ट बना के आओ, तब तक मैं ये बोकड़े को काट के रखता हूँ.
ठीक है अकबर भाई, जब तक हम आते हैं तब तक आप इस बोकड़े के है ना, हाँ छोटी छोटी बोटियां काट के रख देना.
शांताराम भाई, अरे आप जाओ ना, फिक्र क्यों करते हो तुम? हाँ, जब तक आप दोनों आएंगे नहीं यहाँ तब तक ये दो बोकड़े की बोटियां करके रख दूंगा मैं.
ठीक है अकबर भाई.
चाल म्हटलं जबरू, आता अकबर भाऊ म्हटलं या दोन बोकड्याच्या बारीक बारीक बोट्या करून ठेवून देते. आपण तेव्हापर्यंत गावातून म्हणलं लोकायले किती मटण लागते त्याची लिस्ट बनवून आणून घेऊ. हा, मग त्याच्यानंतर म्हणलं चालू करून टाकू मटण विकणं.
ठीक आहे शांताराम काका, चल लवकर आता.
सरपंच साहेब, उद्याची म्हणलं होळी आणि परवाची शुक्रवारची कर आहे म्हणलं होळीची, तर काही म्हणलं प्लॅन बिलॅन केला का? बोकड्याचं मटण काही म्हणलं आहे का? देवलाल भाऊ, आता होळीची कर आहे तर प्लॅनिंग कोणती करायची आहे? सगळेच मटण खाणार आहे त्या दिवशी. अहो सरपंच साहेब, मायवालं म्हणत तसं नाही आहे ना. मी म्हटलं बा आता होळीची कर आहे तर आपापलं मटणच घ्यायचं आणि खायचं का पार्टी वार्टी करायची बा बाहेर जाऊन? देवलाल भाऊ, काय होळीची कर आहे न बाहेर जाणं परवडते का? तुले तर माहित आहे म्हणलं तो दिवस कसा राहते, तर लोक म्हणलं बेवडा पिऊन राहते, दारू पिऊन राहते, कोणासोबत म्हणलं भैसबाजी करतो. तिच्यापेक्षा म्हणलं घरीच म्हणलं बोकड्याचं मटण आणून घ्यायचं, घरीच शिजवायचं आणि घरीच खायचं. गोष्ट की खरी आहे म्हणा सरपंच साहेब तुमची. हो, त्या दिवशी म्हणलं साले लोक कसं आहे, बेवडाच पिऊन राहते आणि दारू पिऊन राहते, कोणी कोणाला मानत नाही. त्याच्यापेक्षा म्हणलं शांततेत म्हणलं घरी आणून घ्यायचं बोकड्याचं मटण, घरी शिजवायचं, मस्त आपल्याला लागते, अर्धी माठून घ्यायची, खाऊन घ्यायचं मटण, मस्त घरीच झोपायचं. सरपंच साहेब, एक काम करू ना, आपला वाडा आहे का नाही हा घरचा, तिथंच म्हणलं पार्टी बनवून घेऊ 4-5 जण. तिथं कोण येणार आहे? आपल्या घरी कोण येत नाही, तुम्हाला माहित आहे ना. मोठे पाटील, गोष्ट की तुमची खरी आहे, पण काय म्हटलं बिनफालतू वाड्यामध्ये ते बोकड्याचं मटणाची पार्टी कराव, तिकडे अजून म्हणलं एखादी बेवडा फेवडा घुसून येईन म्हणलं तुमच्या वाड्यामध्ये, बिनफालतू म्हणलं झंझट होईन. त्याच्यापेक्षा काय ले राहू द्या ना. मी काय म्हणतो मोठे पाटील, सरपंच साहेब, मी तर मटण चिकन अंडे वांडे काही खात नाही, मी पुरा म्हणलं ब्रह्मचारी आहे, पण तुम्हाला एक सल्ला देऊ शकतो, देऊ का सांगा? तुळशीराम भाऊ, आता फुकटची सलाह भेटू राहिली आम्हाला, तर आम्ही ऐकणार नाही का? सांग ना मग. तुम्ही एक काम करा ना हो सगळे जण, हा शांताराम भाऊच्या वावरात जा, तिथं सगळी म्हणलं पाण्याची सोय आहे, सगळी सोय आहे. तिकडं कोण येते म्हणलं बेवडे बावडे कोणी येत नाही. तिकडं मस्त आपलं मटण घेऊन जा म्हणलं 4-5 किलो. हा तुम्हाला काय लागते अजून प्याचं काय तर खायचं चकना वेकना सगळं घेऊन जा, तिथं मस्त पार्टी बनवा बोकड्याची. हे वय काय ते तुळशीराम भाऊ सला? अरे अशा सला तर माझ्याकडे म्हणलं 100 येते दररोजच्या दररोज, दिमाग सांगते मले. सगळ्या गोष्टी जाऊ द्या म्हणलं चुलीत, आपण सगळे म्हणलं ढाब्यावर जाऊ. कोणाला काय ऑर्डर करायचं आहे, कोणाला चिकन मटन करायचं आहे ते ऑर्डर करू शकता आपापल्या परीनं. सांगा पटते का तुम्हाला? हो सरपंच साहेब. आता मले पटाचं काय आहे, आता बाहेर म्हणलं तमाशे होते, बेवडे बावडे पिऊन राहते, आता काय करायचं आहे? एक काम करू म्हणलं देवलाल भाऊ, आपला म्हणलं सोबती शांताराम भाऊ येऊ दे, ते शांताराम भाऊलेच म्हणलं सगळं समजते कुठं पार्टी करायची काय करायचं आहे तर.
हो तसंच करावं लागेल आता आपल्याला. शांताराम भाऊले विचारल्याशिवाय काही खरं नाही आहे, तिच्याशिवाय आपली प्लॅनिंग काही होणार नाही होळीची.
बरं झालं रे बाबा शांताराम भाऊ, तू येऊन गेला. आता म्हणलं आम्ही सगळे तुझीवालीच वाट पाहू राहिलो होतो आणि तुझीवाली आठवण केलीच होती.
का झालं रे बाबा?
शांताराम भाऊ, आता होळी आली आहे म्हणलं उद्याची, परवाची शुक्रवारची म्हणलं कड आहे होळीची, तर काही म्हणलं प्लॅनिंग नाही आहे का? मटन फटन, बोकड्याचं मटन की काही चिकन विकन काही खायचं नाही का आपल्याला?
एवढीशी लहानशी गोष्ट का का देवलाल भाऊ, हे कायची लिस्ट बनवणं चालू आहे बोकड्याच्या मटणाची? बोल म्हणलं, तुला किती पाहिजे बोकड्याचं मटण?
बोकड्याच्या मटणाची लिस्ट? कोणाचे बोकडे कापणार आहे होळीच्या करले?
देवलाल भाऊ, होळीची कर येईन तेव्हा येईन म्हणलं 2 दिवसात. आज म्हणलं मी माया घरी दोन बोकडे कापूर आलो आहे. दोन्ही बोकड्याचं मटण कापणं चालू आहे आपल्या घरी. ते अकबर भाऊ कापूर आलाय, म्हणून तुम्हाला विचारायला आलो आहे का तुम्हाला बोकड्याचं मटण लागते का भाऊ म्हणून.
काय गोष्ट करतो शांताराम भाऊ, तुनं ते बोकडे घेतले होते ते आज म्हणलं कापूर आलाय काहून का 2 दिवस थांबला कोण नाही? आता होळीची कर येऊ राहिले शुक्रवारी, तर मग शुक्रवारीच कोण नाही कापले ते दोन्ही बोकडे?
हो ना शांताराम भाऊ, आता बिन फालतू म्हणलं आज कापले बोकडे, 2 दिवसात होळीची कर आहे. सगळे लोक म्हणलं त्या दिवशी बोकड्याचं मटण चिकन खाईन. आज कोण घेणार आहे म्हणलं बोकड्याचं मटण? पाय म्हणलं देवलाल भाऊ, सरपंच साहेब, मी तुमची सलाह घ्यायला काही आलो नाही. आता तुम्ही आपल्या एवढे जवळचे होय म्हणून तुम्हाला विचारायला आलो पहिलं. हा, नाही तर मायावाले बोकड्याचं मटण काही राहत नाही. हा, गाव लय मोठं आहे आपलं, लोक खूप आहे खाणारे. सांगा लवकर, पाहिजे का तुम्हाला?
अरे पण शांताराम भाऊ, आता 2 दिवसानंतर का होळीची कर आहे, त्याही दिवशी म्हणलं मटण खा लागते ना. आज म्हणलं अजून मटण खाईन तर काय म्हणलं ते मटण मटण.
ठीक आहे बा, आता शेवटचं विचारतो, आज कोणाला मटण लागते का? हा, लिस्ट तयार होऊ राहिली आहे आणि अर्ध्या घंट्यात म्हणलं मटणाले सुरुवात होणार आहे. सांगा लवकर, पाहिजे का?
ठीक आहे शांताराम भाऊ, होळीची कर येईन म्हणलं 2 दिवसात, ते नंतर खाऊ म्हणलं अजून बोकड्याचं मटण. तर तू आता एवढा म्हणलं आमच्यासाठी आला, तू हे अपमान करणं परवडत नाही आम्हाला. तू एक काम कर, माझ्यासाठी म्हणलं 1 किलो बोकड्याचं मटण कर कर कर, लिहि नाव.
हा जबरू, देवलाल भाऊचं 1 किलो मटण कर. सरपंच साहेब, काय विचार करू राहिले एवढा? हा, होळीच्या करचं मटण खाऊ तेव्हा खाऊ, आज खाऊन घ्या ना तुम्हाला जेवढं लागते तेवढं. हा, लिहू का नाव?
सरपंच साहेब, होळीचं मटण खाऊ तेव्हा खाऊ म्हटलं, तेव्हा तर खाऊच, पण आज म्हणलं अजून करून घ्या ना हो अर्धा 1 किलो मटण, आज बी खाऊन घेऊ. अन काय करता म्हणलं पैसे जमा करून. ठीक आहे बरं शांताराम भाऊ, माय बिन पाहू म्हणलं पुढची पुढं, होळीचं मटण ते नंतर खाऊ, करून टाक माझ्यासाठी 1 किलो मटण.
कर रे झबरो, सरपंच साहेबाचं 1 किलो मटण कर.
शांताराम भाऊ, आता काय म्हणलं, आता सरपंच साहेबांनी घेतलं 1 किलो, देवलाल भाऊने 1 किलो मटण घेतलं, आता मीच कायले थांबू? हा, माझ्या घरचा लाईनी पाटील तर अर्धा किलो 0.75 किलो मटण खाऊनच टाकते ना. ठीक आहे जबऱ्या, माझ्यासाठी म्हणलं 1.5 किलो मटण कर.
अरे झबरो, मोठे पाटलाचं बी 1.5 किलो मटण कर.
का म्हणतो शांताराम भाऊ, मावाल्या मटणामध्ये थोडशा म्हणलं हड्ड्या जास्त ठेवजो, ते मले ते नरम नरम बोट्या आवडत नाही जास्त, गलर गलर लागते ते, ते हड्ड्यावलं थोडंसं म्हणलं जास्त ठेवजो.
सरपंच साहेब, त्याची तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका. आपण ना सगळे गंज म्हणलं अकबर भाऊले अलग अलग मारायला लावले आहे. हड्ड्याचं अलग, कलेजीचं अलग, नरम नरम बोट्याचं अलग, पिसं अलग, सगळं अलग अलग आहे. तुम्हाला जसं पाहिजे तसं भेटून जाईल.
अबे लेका झबरो, आपल्यासाठी घेऊन घेतो ना बे अर्धा किलो मटण.
ते नाही बुडा, तू कायले टेन्शन घेतं का? तू काही टेन्शन घेऊ नको मटणाचे. हा शेवटचं म्हणलं 2 किलोचे मटण उरते का नाही, 1 किलो म्हणलं तुझ्या घरी पाठवून देईन, 1 किलो मी माझ्या घरी घेऊन जाईन.
अबे का झुमऱ्या, काही मटण वटण खात नाही का बे?
अबे लेका झबऱ्या, का दररोज म्हणलं मटण खाणं परवडत का बे माझ्यासारख्या माणसाले? एवढा पैसा नाही आहे मायापाशी. आज मटण खाणं, अजून उद्या गेलं का परवाच्या दिवशी अजून होळीची कर आहे, तेव्हाही मटण खाणं कुठं बे?
कुठं नेतं पैसा बांधून? हा इथंच राहते सगळा पैसा, वर तर कुठं चालला पैसा घेऊन? जे काही आहे ते म्हणलं खालीच.
हा तुळशीराम भाऊ, काऊन मटण फटन लागत नाही का?
शांताराम भाऊ, आता तुला तर माहित आहे मी मटण खात नाही म्हणून. मी पुरा म्हणलं ब्रह्मचारी माणूस आहे. मटण नाही, चिकन नाही, अंडे नाही, दारू नाही, सगळं माहित आहे ना तुले.
का पण त्या मारत्यासाठी नाही घेत का अर्धा किलो मटण? ते पोट्ट म्हणते माझ्या घरचं बुटगं म्हणते खाऊच नाही देत म्हणते मटण चिकन अंडे, मग तो बाहेर जाऊन खाते. हा घेऊन घे ना अर्धा किलो.
काम तो शांताराम भाऊ, मी विचारतो पहिलं त्या पोट्ट्याले माहितच्या, त्यानं जर म्हणलं मटण खायचं आहे, हा नाहीतरी आता होडीले मटण खास लागते ना करायच्या दिवशी, तर बिनफालतू आज काय घ्यायचं बा.
ठीक आहे म्हणलं तुळशीराम भाऊ, काही जबरदस्ती आहे नाही. तर चला म्हणलं सरपंच साहेब, तुम्ही एक काम कर जा, 15-20 मिनिटात म्हणलं येऊन जा. आता अर्ध गाव तर झालाच आहे म्हणलं लिस्ट करून, आता अर्ध गाव बाकी आहे, ते म्हणलं 10 मिनिटात उरकून टाकतो, मग तुम्ही 10-15 मिनिटात म्हणलं येऊन जा म्हणलं तिकडे थैले वैले घेऊन.
आता शांताराम आता थैला ना फैला कुठं पाहू. हा आता काही घरी जात नाही, आता डायरेक्ट म्हणलं तुझ्या घरीच येतो. ते पन्न्या असेल ना कायावाल्या, त्याच्यात देतो मटण.
ठीक आहे सरपंच साहेब, आता तेवढी सुविधा म्हणलं तुमच्यासाठी करावंच लागेल ना मले. या मग, हा आम्ही चालतो मग आता.
जा म्हटलं तुम्ही, आम्ही येतो म्हणलं मटण घ्यायसाठी 10-15 मिनिटात. बस तेव्हा पण आता आम्ही या झाडाखालीच बसून राहतो, मग घरी का जायचं म्हणलं, डायरेक्ट म्हणलं तुझ्या घरी.
ठीक आहे सरपंच साहेब, या मग, या मटण घ्यायसाठी. चल रे भाऊ झबरो, हा आपल्याला 15 मिनिटात म्हणलं आता अर्ध जे गाव बाकी आहे की नाही ते सगळं करायचं आहे आपल्याला. सगळ्यात पहिले त्या शिवलाच्या घराकडे चाल, तर शिवलाल म्हणून त्या माई मला सांगितलंच नाही म्हणून. चाल बरं लवकर. अबे माऊली बबन, काही करा ना बे, होडीची कर आणले का 2 दिवसात? हा बोकड्याचं मटण फटन खाणे लागणार का? शिवलाल भाऊ, काही आपल्याकडे म्हणलं आता चाराने आहे नाही सध्या, म्हणलं 8 दिवसापासून आठवून गेलाय माणूस. तर आता म्हणलं ह्या वर्षीची होळीची करचं मटण हे तुझ्याकडेच आहे. अबे तुमचे खिसे आटले आहे ना, माझ्या खिसा का भरला आहे का बे? मग हा बिन का मी का धन्ना शेट आहे का घरचा, का तुम्हाला हे दरवर्षी म्हणलं होळीले करले मटण चारत जाऊ. शिवलाल मटण वटण पाहिजे का बोकड्याचं?
तर बोकड्याच्या मटणाचीच गोष्ट चालू होती शांताराम भाऊ इथं. म्हणजे मटण वटण पाहिजे म्हणजे तू मटण देऊ राहिला का आम्हाला?
अबे लेका, मी मटण देत नाही, मी माया घरी म्हणलं 2 बोकडे कापणार आहे, हा म्हणून तुला मटण पाहिजे का, त्याच्यासाठी लिस्ट बनवून चालू आहे.
होळीचे करचं मटण होय का शुक्रवारचं? बे शिवलाल, हे करचं मटण नाही होय. हे आज म्हणलं माझ्या घरी दोन बोकडे कापून राहिलो आहे मी, झाले असन कापून, त्याच्यासाठी म्हणलं लिस्ट बनवून राहिलो आहे. तर पाहिजे का तुला मटण सांग आज? आज मटण कापून राहिला बोकड्याचं? हा माय बिन आता होळीची कर म्हणलं यायचीच आहे ना, आज कोण खाईन का मटण? बे शिवलाल, जास्त बोलू नको. तुले चांगल्यासाठी म्हणलं विचारायला आलो आहे. तुला मटण लागत असन तर नाव लिहितो, नाही तर म्हणलं चाललो समोर. बस आता 10-12 घेणं आहे आम्हाला घर, बस झालं म्हणलं मायावाला पुरं गाव घेऊन. लय लोक आहे म्हणलं खाणारे. ठीक आहे शांताराम भाऊ, होळीच्या करचंही मटण खाऊन आज मी मटण खातो. ली बरं मायावाला 1 किलो मटण. पैसे घेऊन येतो म्हणलं मटणाले, नाही तर उधारीचा धंदा जमणार नाही आपल्या पैसे. शांताराम भाऊ, पैसे म्हणलं तुले होळीला दिले तर चालणार नाही का करायच्या दिवशी? त्या दिवशी तू बोकडाचं मटण कापशील ना? अबे उधारीत मटण खातं का का बोकड्याचं? माय बिन कुठं पाप भरशील? हा नाही, पैसा असन तर बोकड्याचं मटण भेटन, नाही तर भेटणार नाही. सांग लवकर, लिहू का?
म्हणलं का शांताराम काका, माय बी हे म्हणलं याच्यापाशी कधी पैसे राहत नाही. बोकड्याचं मटण उधारीत खाऊन घेईन ना पैसे देणार नाही. 10 वेळा म्हणलं घराच्या भोवताल घुमायला लावन.
ठीक आहे झबरो, चाल ये. पैसे असन तर येतो म्हणलं शिवलाल मटण घ्याले. आता नाव काही लिहित नाही तुझ्या आलं. हा पैसे असन तर येतो, नाही तर येतो नको. चल रे झबरो. हो गया क्या अकबर भाई? बोकड़ी की बोटियां करके हो गया ना? ये क्या है? ये बोकड़ा तो काट के हुआ है नहीं, क्यों इसकी बोटियां क्यों नहीं की?
शांताराम भाई, एक बोकड़ी की बोटियां करने के लिए 1 घंटा लगता है बारीक बारीक काटने के लिए. ना आप बोल रहे हो इसकी क्यों नहीं की बारीक बोटियां, टाइम लगता है ना उसके लिए.
ठीक है अकबर भाई, एकदम से पूरा का पूरा गांव थोड़ी आ जाएगा मटन लेने के लिए बोकड़ी का. हाँ, थोड़े थोड़े करके इस बोकड़ी की भी बारीक बारीक बोटियां कर देना आप.
शांताराम भाई, ये बारीक बारीक बोटियां करके रखी है ना मैंने, उतना तो खत्म होने दो.
ठीक आहे, ठीक आहे. डबऱ्या, मी का म्हणतो, जेव्हा लोक येईन का नाही तेव्हा तू लिस्ट मधून नाव सांगत जातो एक एक, कोणाले किती मटन द्यायचं आहे तर मी देत जाईन त्याले.
ठीक आहे ना, मी नाव घेत जाईन कोणाला किती मटण द्यायचं आहे. तू एका एकाला देत जातो मटण.
अकबर भाई, आप एक काम करो, जब तक लोग मटन लेने आने जाते कि नहीं तब तक तुम चाय पानी पी के घर से आ जाओ.
ठीक है शांताराम भाई.
अ शांताराम काका, आता लोक येतेच म्हणलं मटण घ्यायसाठी, बस आलेच होय आता.
हे ब्रो, माय बी आज म्हणलं दोन बोकड्याचं मटण करून तर घेतलाय, पण खपल्या पाहिजे बी ते दोन्ही बोकड्याचं मटण.
शांताराम काका, अरे खपते बिंदास राहीन तू. तरी तुला मी ना पहिलं काय सांगितलं, होळीचं 2 दिवसाच्या नंतर म्हणलं मटण खातेच लोक. आज म्हणलं बोकडे नको कापू, तू मायवाली गोष्ट ऐकतच नाही.
हो, आता खपते का नाही खपत तो खपून जाते का रे मटण? माय बी मटण खाणार लय आहे ना लोक. आपण लिस्ट केली आहे, बाकीचे लोक असे येते ना मटण घ्यायसाठी.
दिगा शांताराम भाऊ, झालं का म्हणलं मटण तयार? हा, बारीक बारीक बोट्यात तयार करून आहे ना?
सरपंच साहेब, एवढ्या डोळ्याच्या समोर दिसून नाही राहिला का एवढा मोठा गंज? हा, बारीक बोटे अलग, नरम नरम बोटे अलग, पीस अलग, फड अलग, लेग पीस अलग, सगळं अलग अलग आहे. तुम्हाला जसं पाहिजे तसं सांगा.
शांताराम भाऊ, या दुसरा बोकड्या कायले लटकून ठेवला? याच्या कोण्या बारीक बोट्या केल्या?
सरपंच साहेब, अकबर भाऊ आता म्हणलं चहा पाणी प्यायला गेलाय, तो तिकडून येईन, त्याच्यानंतर लागून जाईन बारीक बोट्या कराले. एका दमान काही एवढा गंज काही खतम होणार आहे? होते ना तो बी बारीक बोट्या त्याच्या बी.
दे बरं लवकर शांताराम भाऊ, 1 किलो मटण दे पॅक करून. लय देऊन दे म्हणलं शांताराम भाऊ 1 किलो मटण. न जाऊ दे बरं तिकडं, कामच आहे मला अजून.
देवलाल भाऊ नाही दिसू राहिला म्हणलं सरपंच साहेब. देवलाल भाऊ अटकला का कुठं? का बुड्यान शिवा दिले देवलाल भाऊले?
शांताराम भाऊ, देवलाल भाऊच्या घराकडूनच येऊ राहिलो आम्ही. देवलाल भाऊले आवाज दिला, चालतं का म्हणलं बोकड्याचं मटण आणाले, तर जा म्हणे सरपंच साहेब, मी तुमच्या मागेच येतो म्हणे. अजून याचा पताच नाही.
ठीक आहे, तुम्हाला देऊन देऊ का मग आता?
देऊन देऊन आहे तर का आता थांबणं परवडते का? मग आहे बी डायरेक्ट म्हणलं पसल्या पाहिजे संध्याकाळपर्यंत. दे बरं लवकर.
ठीक आहे म्हणलं, देतो.
शांताराम भाऊ, हड्ड्या टाकल्या आहे ना याच्यात का नरम नरम बोट्याच टाकल्या सगळ्या?
सरपंच साहेब, तुमचं 1 किलो मटण आहे की नाही, त्या 1 किलो मटणामध्ये अर्धा किलो मटण म्हणलं हड्ड्याच टाकल्या आहे. बाकी अर्धा किलो मटणामध्ये नरम बोट्या, फळ, पीस, ते लेग पीस हे ते टाकलाय. चालाल ना असं?
बस बस शांताराम भाऊ, असंच पाहिजे होतं. ते आपल्याला हड्ड्याशिवाय मजा नाही येत. मग हाय बिन ते हड्ड्या खाल्लं नाही का नाही, असं वाटत नाही मटण खाल्ल्यासारखं.
तुम्ही खाऊन तर पहा फक्त आता. हा, होळीचं करतो मटण म्हणलं नंतर खाऊस, पण हे मटण खाऊन पहा.
ठीक आहे शांताराम भाऊ, चालतो आता. धुतो म्हणलं या मटणाले न टाकतो म्हणलं गंजात, देतो सातरने. मस्त म्हणलं एक देशीचा पोहा आणतो न मस्त पेतो न मस्त खातो, आरामशीर झोपतो घरीच.
हो, करा म्हणलं, एन्जॉय करा, जा जा.
चला मोठे पाटील, झालं आपलं काम, मटण घेतलं ना, आता फक्त शिजवायचं काम आहे. चला.
शांताराम काका, जसे लोक यायचे होते तसे म्हणलं मटण घ्यायले लोक येऊन नाही राहिले.
थांब ना बे थोडसा, आता फक्त स्टार्टिंग चालू झाली आहे फक्त. आता सरपंच साहेब ना मोठे पाटील तर आलेच आहे, आता येणारच आहे लोक.
शांताराम काका, आता येते का नाही येत? आता काही लोकायले असंही वाटत असेल ना का काय म्हणलं आता होळीचं करचं मटण खास लागते 2 दिवसाच्या बाद, तर आता काय म्हणलं आज मटण खाव, तर कॅन्सल तर नाही केलं म्हणलं येणं इकडं बोकड्याच्या मटणाले? हा, प्लॅनिंग चेंज तर नाही केली लोकांना?
अबे लेका टकली, आता मला का नाही बोलूशा वाटते तुले. लेका, तू मनात असा कायले सोचू राहिला बे? हे बोकड्याचं मटण म्हणलं तू खाशील का मग बंद? असं निगेटिव्ह नको सोचू, येते लोक, तू काय टेन्शन घेऊ राहिला बे?
शांताराम काका, आता मी तुले बा एवढा जवळचा होय आपला, हा तर सांगू राहिलो आहे, नाही तर मला कोणती गरज होती. ठीक आहे, त्या कर म्हणलं तुझ्या मनानं.
बोल रे शिवलाल, काय मटण पाहिजे का? मटण घ्यायला चालू असन ना, देणे 1 किलो लवकर पॅक करून. काढ मग पैसे, 650 रुपये.
650 रुपये? नाही गा शांताराम भाऊ, 550 रुपये किलो तर बोकड्याचं मटण आहे बाजारामध्ये, तू 650 म्हणून राहिला.
बेले काय शिवलाल, बाजार होय का हे गाव होय ना? ते महावीर कसे गोष्ट करते बी तू? ते बाजारातलं मटण कसं, ते गावातलं मटण कसं?
अगा तर शांताराम भाऊ, बाजारातलं मटण कोणतं आणि हे तुझेवालं मटण कोणतं? ते बाजारातल्या मटणाला चांदी आहे ना, तू या मटणाला का सोनं आहे का?
अबे लेका शिवलाल, तू मला आता दिमाग द्यायला आलाय का म्हटलं मटण घ्यायला आलाय? हा, तुला घ्यायचं आहे का तर घे, नाही तर वापस जा घराकडे.
ठीक आहे बा, 650 तर 650 घेजो, पण 1 किलो मटण दे. पैसे म्हटलं मी 2 दिवसात देतो.
अबे तुले पहिलंच सांगितलं ना शिवलाल, बिना पैशाने यायचं नाही, उधारीत मटण भेटत नाही. जा लवकर पैसे घेऊन ये ना मटण घेऊन जा जा.
शांताराम काका, या लेकाले म्हणलं शिवलालले उधार देऊ नको. मा बी ह्या म्हणलं पैसे पचवण्यात म्हणलं नंबर 1 आहे. लोकांचे पैसे पचवले या शिवलालनं.
अबे लेका टकल्या तोंडाच्या, येईन का नाही तिथं तर दोन लेका कानाच्या खाली टाकीन तर मुतूनच देशील. माय बी का तू मालक होय का बे मायावाला?
लेका शिवल्या, लेका दोन टाकीन कानाच्या खाली तर टरटर म्हणलं हागूनच देशील. तू मले मुतू तर का बी दोन थापडीत? अबे एकच थापड मारीन का नाही मी कानाच्या खाली तू यावाले तर लेका टरटरले म्हणलं लेंड्या सारवशील मागून.
माय बी लेका टकल्या, थांबर तू आताच्या माय येतो आता तू याकडे देतो लेका तू या कनपडीत.
ये बरं समोर, तू यामध्ये किती ताकद आहे तर पाहूनच घेतो जी मा ये.
अबे लेका शिवलाल, इथं म्हणलं आम्ही मटण विकू राहिलाय बोकड्याचं, लोक येऊ राहिले आहे, तू इथं ताल दाखवायला आलाय का बे? हा चाल, निघतो का नाही निघत इथून?
ठीक आहे शांताराम भाऊ, तू मला आज म्हणलं उधारीत बोकड्याचं मटण नाही देऊ राहिला आहे ना, ठीक आहे पाहून घेतो म्हणलं तुला 2 दिवसात होळीच्या करच्या दिवशी.
का पाहतं बे लेका बायल्या भोकाचे तू मले काय पाहू राहिला म्हटलं? हा काय पाहतं सांग.
शांताराम भाऊ तसं नाही पाहत तुले मी. आता तू म्हणलं होळीच्या करच्या दिवशी म्हणलं बोकडे कापणार आहे ना, मी बी 2 बोकडे आणतो कापाले. तू म्हणलं 650 रुपये विकचं तर मी 500 रुपये विकतो म्हणलं गावामध्ये. पाहतो कोणाचं बोकड्याचं मटण खपते त्या दिवशी न कोणाचं नाही तर.
अबे लेका शिवलाल, धमकी देऊ राहिला काय तू? धमक्या म्हटलं तू दुसऱ्याला दे, मले नाही. शांताराम भाऊले धमकी नाही द्यायची कधी.
चाल ना का शिवलाल भाऊ, काय म्हणलं शांताराम भाऊ सगळं तू वाद विवाद करू राहिलाय. चाल ना समोरची समोर भाऊ, चाल तुला मटण खायचं आहे मी चालतो म्हणलं, चाल.
हो, घेऊन जा म्हणलं बबन, या शिवलाले लवकर इथून घेऊन जा. हा नाही तर म्हणलं मायाला दिमाग जर सरकला तर तुला माहिती आहे किती भारी काम आहे म्हणलं शांताराम भाऊचं. घेऊन जा घेऊन जा.
चालणार रे बाबा शिवलाल, चाल ना लवकर, तुला मस्त धाब्यावर नेतो न बोकड्याचं मटण चारतो, चाल लवकर.
शांताराम काका, काय तू या पानसट माणसासोबत लागतं का? हा गेलेली केस आहे, तो कचरा आहे म्हणलं, खतम झालाय. हा नेले उधारीत मटण देणं परवडते का आपल्याला?
अबे तर या लेकाले उधारीत कोण मटण देऊ राहिला आहे? या लेकाचा लोपर माणूस आहे, मला माहित आहे ना. सांगा बरं आता मित्रांनो, या लेकाचा लोपर शिवलाल मले बोकड्याचं मटण उधारीत मागू राहिला 1 किलो. मी दिलंच नाही दिले. बरोबर नाही केलं का तुम्ही सांगा आता. ते माहित आहे मित्रांनो तुम्ही काय म्हणणार आहे तर. हा मला एवढं माहित आहे का तुम्ही असंच म्हणणार होते काय लेकाले शिवलालले मटण नाही दिलं ते चांगलं झालं. बरोबर नाही का? चांगलंच झालं. चला मग मित्रांनो, आता लोक बी येऊ राहिले म्हणलं बोकड्याचं मटण घ्यायसाठी. तुम्हाला आमंत्रण आहे, तुम्ही येऊ शकता म्हणलं बोकड्याचं मटण घ्यायसाठी. पण आज म्हणलं फुकट नाही भेटणार. लोकायले म्हणलं 650 रुपये किलो आहे ना, तुम्हाला 500 रुपये देतो. या, तुम्हाला भेटते म्हणलं मटण. येता का लवकर? या, वाट पाहतो तुमची. सांगा मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा का वाटला तुम्हाला? चांगला वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला लाईक करा. म्हणजे अशीच व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहते. चला भेटू म्हणलं आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तेव्हा म्हणतो नमस्कार.